चे अमीनभाई शेख, नवापूर नगरपालिकेचे नगराध्यक्षाचे उमेदवार श्री दीपक जयस्वाल, प्राध्यापक डॉक्टर दीपक जयस्वाल सर, नगरसेवका पदाचे उमेदवार ॲडव्होकेट निशाजी आणि जुबेरभाई जु जुनेदभाई आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय अब्बा आरिफ भाई पठान साहेब, हमारे प्यारे चीचा, बहुत बहुत अच्छी शायरी करते हैं। हाँ? हम तो अभी बोलना नहीं चाहिए, मगर कॉम्बिनेशन करने का था, इसलिए चाचा हम माफ करते. आणि राजूभाईला आम्ही तिकीट दिलं, नाही तर आम्ही ठरवलं होतं की आपल्या पोतीला, ती सुद्धा एम एस सी झालेली होती, परंतु जे झालं ते सगळ्यांच्या आशीर्वादानंच झालं असं समजा. आणि व्यासपीठावर आमचे आकाशजी, राजेश भाऊ आणि उपस्थित सर्व राजूभाई सोनी. आणि खरंच राजूभाई सोनींबद्दल बोलायचं झालं की जेव्हा आणि उपस्थित माझे सर्वच बंधू भगिनी, वार्ड मध तीन मधले सगळ्या माता भगिनी, बंधू भगिनी, उपस्थित तरुण मित्र, आम्हाला खरंच राजूभाई जेव्हा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, आम्हाला खरोखर आनंद वाटला. कारण तुम्हाला माहीतच आहे, संपूर्ण देशामध्ये असेल जो नाही तो कोणत्याही पक्षामध्ये आहे. आणि सोनीबाईला आम्ही सांगितलं की काँग्रेस जेव्हा आपण आला तेव्हा त्यांना काँग्रेसचा विचार पटला की काँग्रेस ही सर्व धर्मसमभाव म्हणजे सर्व जाती धर्म पंथांना घेऊन जाणारा हा पक्ष आहे आणि तो विचार पटल्यामुळे त्यांनी काँग्रेस प्रवेश केला. मला बोलण्यासारखं फार आहे, परंतु अजून पाच नंबर वार्डामध्ये कॉर्नर सभा आहे, दहा वाजेपर्यंतच आहे. परंतु एका सांगतो राजूभाई, कोण काय बोलेल ह्याचा विचार करू नका, कारण हा अमृत लोहार पहिला कोणत्या पक्षाचा होता हेच फक्त विचारा. आपको पता है कौन से पार्टी में था वो पहले? हाँ, वो इधर उधर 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 से भटक के अभी राष्ट्रवादी में आया है और अभी बोल रहा राजू भाई को तुम भाजपा छोड़ के कांग्रेस में आए.
अमीन अमितदादाने मी सांगितलं, माणसाला विचार पडले तर पक्ष बदलतो, तसं त्यांनी त्यांना तो पक्ष आवडला नाही, त्यांचे विचार आवडले नाही, भारतीय जनता पार्टीचे ते तत्व आवडले नाही, म्हणून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि आज काँग्रेस बरोबर आले. आणि त्यांची मुलगी ॲडव्होकेट, उच्च शिक्षित ॲडव्होकेट निशाबेन यांना आम्ही तिकीट दिलं. नवापूर शहराचा विकास करायचा म्हटला तर आम्ही भरपूर कामं या नवापूर शहरामध्ये केलेले. आम्ही पण जास्त वाचा फोडली नाही किंवा जास्त पब्लिसिटी केली नाही. मित्रांनो, आमच्या आपल्याला माहीतच आहे की निवडणूक खरी तर साडेतीन तीन वर्षापूर्वी लागायला पाहिजे होती, परंतु जेव्हा ह्या पाच वर्षाचा कालावधी संपला आणि जवळपास साडेतीन वर्ष ह्या नवापूर नगरपालिकेमध्ये प्रशासक म्हणून सरकारचा प्रतिनिधी सीओ म्हणून बसवला गेला. आणि ह्या साडेतीन वर्षामध्ये तुम्ही बघताय की महाराष्ट्र राज्यामध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीची सत्ता होती. तर या आपण विचार केला पाहिजे, महाराष्ट्र राज्यामध्ये आज कोणाची युती आहे? भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, तिथे महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये एकत्र युती करून राज्य सरकार चालवत आहे. परंतु आपल्याला दिशाभूल करून आता वेगवेगळ्या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये असतील वेगवेगळ्या पक्षा म्हणजे त्यांच्या पक्षा थ्रू निवडणुका लढवित आहे. फक्त त्यांना जर खरोखर विकास करायचा होता त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी तेव्हा साडेतीन वर्षामध्ये मोठं काम करायला पाहिजे होतं, परंतु आज निवडणुका आल्या तोपर्यंत हे काही झोपले होते का साडेतीन वर्ष? आणि आता निवडणुका आल्यानंतर आम्ही हे करून देऊ, ते करून देऊ. मी खरोखरच सांगतो की नवापूर शहरासाठी आज ज्या बी नवापूर शहरामध्ये लाईट असतील, म्हणजे स्ट्रीट लाईट असतील, सोलर लाईट असतील, कुठं कुठे असेल नवापूर शहरामध्ये सगळ्या माझ्या आमदार आमदार बनण्याच्या कारकिर्दीमध्ये झालेले आहेत. मी कधी जाती पंथ धर्माचा विचार केला नाही. मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा आज ईदगाह ईदगाहमध्ये असेल, तिथे ब्लॉक असेल, एक मोठा हॉल असेल, तिथे ते सुद्धा करून दिलेले आहे. कब्रस्तानमध्ये सुद्धा स्ट्रीट लाईट असेल, सोलर मोठी कब्रस्तानमध्ये सोलर असेल, ब्लॉक असतील किंवा तिथं एक हॉल आहे मोठा हॉल, तो सुद्धा मी बनवून दिला, परंतु कधीही त्याचा गवगवा केलेला नाही. म्हणजे असंख्य मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा आम्ही सहकार्य किंवा आपल्या काँग्रेस पक्षासाठी ते आपल्याला नेहमी पाठिंबा देत असता, म्हणून कधी आम्ही जातीचं राजकारण केलं नाही. हिंदू बांधवांसाठी सुद्धा असेल, महादेव मंदिर तुम्ही बघितलं असेल गेल्या दोन तीन वर्षापूर्वी तिथे म्हणजे असेच कुठले तर म्हणजे ओसाड जनावरे तिथे बसून राहायचे, परंतु आज आज आम्ही तिथे प्रचारानिमित्त गेलो, आज लग्न सुद्धा तिथे महादेव मंदिरामध्ये लागत आहे, म्हणजे लोकांचा फायदा झालेला आहे. ते महादेव मंदिरासाठी सुद्धा आम्ही एक कोटी पंचवीस लाखाचा निधी दिले. आज नवापूरचं एक चांगलं म्हणजे लोकांसाठी तिथे एक लग्न समारंभ असेल, देवदर्शनासाठी असेल, एक चांगलं जागा, असे असंख्य कामं आम्ही रस्त्याचे असतील, गटारीचे असतील. आता पठाण साहेबांच्या इकडचा नाला आहे एकदम छोटा करून आम्ही मोठा म्हणजे म्हटलं स्लॅबवाला पाहिजे, परंतु निश्चितच इथून या नाल्यापासून जिथे जिथं आपल्याला आता सांगितलं की इंदिरानगरच्या पुढे एक आहे, तिथे सुद्धा आपण मोठा स्लॅब म्हणजे उंच स्लॅब ड्रेनेज म्हणजे स्लॅब गटार तिथे आपण बांध बांधून देऊ. निश्चितच तीन नंबरच्या वार्डामध्ये जे जे काही कामे असतील नवापूर शहराच्या विकासासाठी जे काही कामे असतील ते निश्चितच आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. जेव्हा नगराध्यक्ष हेमलताताई पाटील होत्या त्यावेळेसच आम्ही जवळपास नवापूर नळ पाणी पुरवठा योजनेसाठी पंचावन्न कोटीची रंगावली डॅम धरणापासून तर नवापूर शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी आम्ही ते ठरवलं होतं, परंतु साडेतीन चार वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ते एस्टिमेट जवळपास शहाण्णव कोटीचं झालं आहे. त्याच्यासाठी सुद्धा, कारण ते एका दिवसात हलत नाही कोणतीही फाईल, त्याला असंख्य वेळ लागला आणि आज तीन वर्षानंतर शहाण्णव कोटीपर्यंत ती फाईल आलेली आहे. आता ती प्रशासकीय मान्यता वगैरे झाली आहे, परंतु निधी आणण्यासाठी सुद्धा आम्ही सुद्धा ह्या महाराष्ट्र राज्याचे म्हणजे कोणत्या त्या विरोधी पक्षाचे महाराष्ट्र सरकारमध्ये भाजप शिवसेनेचं सरकार असेल, परंतु सामान्य जनतेच्या प्रश्नासाठी मी एक आमदार म्हणून ह्या राज्याच्या अर्थमंत्री महोदय अजितदादा असतील किंवा मुख्यमंत्री महोदय असतील यांना निश्चितपणे भेटेल आणि तो निधी सुद्धा त्याच्यात आमचा सुद्धा सिंहाचा वाटा राहील. कोणी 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 कोणीही एकाने त्याचं श्रेय घेऊ नये, तर निश्चितपणे हा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. नवापूर शहरामध्ये आज तुम्ही बघत असाल जे पूल असेल, लोहंडा असेल, विपिनभाई मिल आहे ते म्हणजे मोठं कब्रस्तानच्या खाली, ते सुद्धा तीन चार महिन्यामध्ये एक मोठा पूल तिथे बनला जाईल आणि त्याची व्यवस्था म्हणजे जो आपण दळणवळण म्हणतो ते एकदम एवढे होऊन जाईल. आपण ह्या रेस्ट हाऊसच्या खाली जो एक इंग्रजकालीन पूल आहे तिथे सुद्धा तो पाडून एक नवीन पूल बांधून बांधून देण्याचा मी निश्चित म्हणजे बांधून देणारा जेवढी आपल्याला ग्वाही देतो. आज गरीब लोकांसाठी अनेक आहे, घरकुलांचे असतील किंवा विजे विजेचे प्रश्न असतील, परंतु या महाराष्ट्र शासनाने सुद्धा विजेच्या बाबतीत सुद्धा मी सांगतो की नवापूर शहरामध्ये एकशे बत्तीस केव्ही केंद्र मंजूर मंजूर करण्या आणण्यात आणण्यात माझाच वाटा आहे. कारण ते आज आपण बघितलं असेल की आज बघायला जाल तर काम एम I D सीमध्ये चालू आहे, बोलण्यासारखं फार आहे. तर इथे वेळ झालेला आहे टीका करण्यासारखं बी, कारण विरोधकांना फक्त समोरचा काय टीका करतो, त्यांचे उमेदवार कसे आहे त्याची कहाणी आता मी सांगणार नाही, कारण त्यांच्या उमेदवारापेक्षा आपले उमेदवार सगळेच चांगले आहे. कोणी असं सट्टेवाला डा डागी नाही, सट्टेवाला नाही आहे, जुगारवाला नाही का को कोणी काही नाही, दारूवाला नाही, सगळे चांगले उमेदवार आपण काँग्रेस पक्षाने दिलेले आहे. तर मित्रांनो, आज जे घरकुलाचं मला ने नेहमी जातो, आपल्या गरीब लोकांना घरकुलं नाही आहे. आज आपण आजूबाजूचे पाडे बघतो आहोत, लालबारी असेल, तीन टेंबा असेल, करंजी आवारा असेल, चिसपाडा असेल, म्हणजे जिथे जिथे बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण झाले, आपल्या नवापूर शहरामध्ये सुद्धा अतिक्रमण झालेले आहे. निश्चितपणे यावेळी आम्ही जातीने लक्ष घालून रेग्युलर म्हणजे अतिक्रमण अतिक्रमण जे आहे ते नियमानुसार करून देण्याचा प्रयत्न करू आणि नियमानुसार करून देऊ असं मी अध्यक्षाच्या वतीने सांगतो. आणि नियमानुकूल झाले तर प्रत्येक माझ्या बंधू भगिनींना घरकुलं जे आपण म्हणतो शबरी घरकुल असेल, पंतप्रधान आवास पंतप्रधान आवास घरकुल असतील, ते निश्चितपणे आपल्या मायबाप जनतेला घरकुल आणि हक्काचं घरकुल तिथे आपल्याला होऊन जाईल. तर ज्या ज्या काही इतर योजना आहे आणि जे इतर समाजासाठी आपण नवापूर शहरामध्ये वेगवेगळ्या समाजांसाठी आपण जागा दिलेली आहे, निश्चित मी सांगतो की जे कोणी समाज एखादा समाज राहून गेला असेल त्याला सुद्धा समाज त्या समाजा जिथे जिथे नवापूर शहरामध्ये जागा पडेक असेल किंवा काय असेल त्याच्यासाठी सुद्धा ती जागा उपलब्ध करून देऊ आणि तिथे त्या समाजासाठी.